भरतीचा अभ्यास सुरू आहे आणि त्या अभ्यासासाठी योग्य पुस्तक निवडणे आणि त्यातून मार्गदर्शन घेणे हे खूप अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी मी आज हा एक व्हिडिओ बनवलेला आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विषयानुसार जे मार्क्स पडणार आहेत त्याची मी विभागणी करून दिलेली आहे. आता त्यानुसार तुम्ही बघू शकतात की गणित तुम्हाला बुद्धिमत्ता आणि मराठी या विषयामध्ये पंचवीस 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 पंच्याहत्तर मार्क आहेत आणि सामान्य ज्ञान जे आहे ते महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, चालू घडामोडी, राज्यघटना ह्या गोष्टीच्या बघ बघू शकता तुम्ही त्यामध्ये की पंचवीस मार्क आहे. तर अभ्यासाचा जास्त भर तुम्हाला मराठी, गणित आणि बुद्धिमत्तावर द्यावा लागणार आहे. तर त्यासाठी मी खूप तुम्हाला मराठीसाठी बघा मोरा वाळंबे अशासारखी पुस्तकं तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटी तुम्हाला मी बुक देणारच आहे सर्व. त्याचप्रमाणे तुम्हाला मी एक योग्य जे मार्गदर्शन देतो अभ्यासासाठी ते म्हटलं म्हणजे की तुम्ही प्रत्येक विषयाला वेगवेगळे बुक रेफर करा, कारण एकाच ठोकड्यामधून तुम्ही अभ्यास कराल तर ते प्रश्न येणार नाही येणार हे सांगू शकत नाही. म्हणून मी जी पुस्तकं तुम्हाला वेगवेगळी दिलेली आहे, एका विषयाला मी तीन दिलेली पुस्तक, तुम्ही एक पुस्तक कोणतंही निवड करू शकता, चांगले आहेत तिन्ही पण, त्यातून तुम्ही घेऊन वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळ्या तुम्ही सब्जेक्टमध्ये अभ्यास करा. त्याचप्रमाणे मी ज्या गोष्टींना भर द्यायला सांगितलं, गणित, मराठी आणि बुद्धिमत्तावर तुम्ही भर द्यायचा आहे. अजून एक सांगतो इच्छितो मित्रांनो, आणि ज्यांना ठोकड्यातून अभ्यास करायचा आहे तर मी ठोकडाही दिलेला आहे, ऑल इन वन ठोकडा एक व्हिडिओच्या शेवटी मी एक दिलेला आहे आणि ह्या ठोकड्यामधून तुम्ही अभ्यासही केला तरी चांगला आहे. म्हणून मित्रांनो, अभ्यास करताना योग्य ते बुक निवडणं हे खूप महत्त्वाचं आहे. मी दिलेले बुक तुम्ही निवड करा आणि रेग्युलर अभ्यास करा, नक्कीच सक्सेसला जाणार. त्यासाठी तुम्हाला ऑल the best. Jai Hind.